नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्वाचा व्हिडिओ की फक्त 50,000 रुपयांमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आहे. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता आपण 50,000 रुपयांमध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचे, कशा पद्धतीने करायचे याबद्दल घेऊया सविस्तर आढावा. तत्पूर्वी आपल्या सर्वांची एक समस्या होती की सर, आम्हाला गावरान कुक्कुटपालनाची निवड करायची आहे, पण आमची सर्वात महत्वाची एकच समस्या आहे की आमच्याकडे भांडवल कमी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणी प्रत्येक कुक्कुटपालक बांधव हिरमुसून जातो. त्याला वाटतंय की मला तर गावरान कुक्कुटपालन करायचंय, करिअरचं ऑप्शन म्हणून मला निवडायचंय, या हिवाळ्यामध्ये कुक्कुटपालनाची सुरुवात करायची आहे, पण माझ्याकडे भांडवल कमी आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या समस्येचं सोल्युशन घेऊन आलोय मित्रांनो की अवघ्या 50,000 रुपयांच्या भांडवलामध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडला तर नक्की लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 50,000 रुपयांमध्ये आता आपण कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. आता आपल्याला वेळ अजिबात वाया घालायचा नाही, सगळं जे काय ते पटापट समजून घ्यायचे, ज्यामुळे तुम्हाला सुद्धा कामाला लागता येईल. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता मित्रांनो की आपली मदत व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण म्हणजे ऑनलाईन सेशन सुरू केले. तुम्ही आता थेट माझ्याशी बोलू शकता, संपर्क करू शकतात आणि उत्पादनापासून विक्रीपर्यंत प्रोडक्शन टू मार्केटिंग तुम्हाला सगळ्या पद्धतीचं इन्फॉर्मेटिव्ह नॉलेज आम्ही देणार. आणि या असणाऱ्या संकल्पनेचं नाव आहे मित्रांनो मिशन मेगा 500 प्रोजेक्ट. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकता, ज्यामध्ये तुमच्या प्रत्येक कुक्कुटपालनातील समस्येचं तुम्हाला हमखास सोल्युशन मिळेल. आणि शिवाय मित्रांनो तुम्हाला मार्केटिंग बाबतीत सुद्धा त्या ठिकाणी मोलाचं सहकार्य आमच्याकडून या ठिकाणी मिळणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की आता रजिस्ट्रेशन कसं करायचं, तर यासाठी 8421826262 या क्रमांकावरती फोन करा. लखन सर फोन उचलतील. संपर्क झाल्यानंतर त्यांना सांगा की सरांचं आम्हाला प्रशिक्षण पाहिजे. मग ते तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 ला तुमचा त्या ठिकाणी पूर्ण नाव, पत्ता, पिनकोड सहित मागून घेतील आणि तुम्हाला फोनपे गुगल पे नंबर माझा देतील. तो नंबर असणार 8265088460 या क्रमांकावरती 500 रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. दुसऱ्या क्षणी तुम्हाला ऑनलाईन सेशनच्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतल्या जाईल. आता यानंतर मित्रांनो नॉलेज कशा पद्धतीने दिले जाते, तर दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्हाला काही पण समस्या उद्या लखन सर तुम्हाला सोल्युशन देतील. आणि दर रविवारी 7 ते 9च्या दरम्यान एव्हरी संडे तुमची माझी मीटिंग होईल मित्रांनो, जिथं की पहिल्यांदा लेक्चर, मग वेदर बुलेटिन आणि प्रश्न उत्तर, ज्यामुळे तुमच्या मनात किंतु परंतु शंकाला वाव मिळणार नाही आणि तुमचा लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मार्ग होईल मोकळा. परंतु यासाठी तात्काळ तुम्हाला ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन सुरू आहे, त्यासाठी संपर्क साधा 8421826262 वर. मी तुमची साथ द्यायला तयार आहे, मी तुम्हाला हात द्यायला तयार आहे. मी या रविवारी तुमची वाट बघतो. इच्छा असेल तर जॉईन व्हा. या रविवारी आपली भेट माझ्याकडून तर पक्की, पण तुमच्याकडून नक्की असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. तर बघा मित्रांनो, आता मूळ मुद्द्याकडे येऊयात की 50,000 गावरान 50,000 साठी आपण जर बघितलं तर 50,000 रुपये आणि त्यात गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून खरंच लाखोंचा निव्वळ नफा मिळू शकतो का? मी समजावून सांगतो. तुमच्याकडे 50,000 असतील तर असं करा, 25,000 असतील तर याच्यापेक्षा अर्ध काम तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात, अजिबात अडचण नाही.
तर 50,000 रुपयांमध्ये पहिल्यांदा काय करायचे मित्रांनो, कोंबड्यांची खरेदी. पिल्लांपासून अजिबात सुरुवात करायची नाही. आता कोंबड्यांपासून जर सुरुवात करायची म्हटलं तर किती कोंबड्या घ्याव्या लागतील, तर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला काय करायचे, 50 गावरान कोंबड्या आणि 10 गावरान कोंबडे घ्यायचे आहेत. 50 गावरान कोंबड्या खरेदीसाठी लागणारी रक्कम 20,000, 10 गावरान कोंबडे खरेदीसाठी लागणारी रक्कम 5,000, एकूण 25,000चा खर्च. यानंतर आपल्याला सेमी ऑटोमॅटिक इन्क्युबेटर घ्यायचे 100 अंड्यांची 5 मित्रांनो, आणि ही इन्क्युबेटर 3200 रुपयाला एक असते मित्रांनो. 3200 गुणिले 5 म्हणजे 16,000 रुपये आणि 2 एक्स्ट्रा किट, बाबा ऐनवेळी कोणता पार्ट जर खराब झाला तर आपले अंडे खराब होऊ नये म्हणून, असं एकूण 16 + 2 18,000चा खर्च मशीनसाठी या ठिकाणी लागणार आहे. आता त्यानंतर आता बघा 25 + 18 म्हणजे 43, 7,000 उरले. एक छोटा मोठा शेड फक्त कोंबड्यांच्या वास्तव्यासाठी रात्रीच्या वेळी करून ठेवायचा. सुरुवातीला आपण काय फेन्सिंग करू शकत नाही म्हणून मोकळ्या कोंबड्या सांभाळायच्या, थोडं कष्ट घ्यावं लागेल. आणि जर तुमच्याकडे जर पेमेंट असेल तर तुम्ही फेन्सिंग सुद्धा करू शकतात, म्हणजे डोक्याचा ताण निघून जाऊ शकतो. आता या माध्यमातून बघा मित्रांनो 5 मशीन्स घेतल्या, सगळं केलं. सध्या बघा तुम्हाला सांगतो, दिवाळी जरी संपली असली तर दिवाळी ऑफर चालू आहे. प्रत्येक 3 मशीनच्या खरेदीवरती घसघशीत सुटे, 5 मशीनच्या खरेदीवरती घसघशीत सुटे. संकल्पना म्हणजे काय आहे, स्कीम वगैरे समजून घ्या. 84 21 82 62 62 वर कॉल करून मग तुमच्या हिशोबाने आवडलं बुक करा, नाही आवडलं सोडून द्या. कुणावर कसल्याही प्रकारची या ठिकाणी बळजबरी अजिबात नाही. यानुसार बघा मित्रांनो आता आपला सेटअप तयार झाला. आता 50 गावरान कोंबड्याच्या माध्यमातून दिवसाला मिळणारी अंड्यांची संख्या किती असणार मित्रांनो, साधारणतः 22-23, आपण कमीत कमी 20 पकडू तर महिन्याकाठी 600 अंडे होतील. तर तुम्हाला 5 तारखेला 100, 10 तारखेला 100, 15ला 100, 20ला 100, 25ला 100 टाकायचे तर, आणि पहिली मशीन 26 तारखेला फ्री होईल, त्याच्यामध्ये 30 तारखेला आपण अंडे टाकू शकतो. या माध्यमातून आपण जर 600 अंडे टाकले तर 450 पिल्ले मिळायला हरकत नाही. त्यातून आपण मोठे करेपर्यंत समजा त्या ठिकाणी 5-50 पिल्ले एक्सपायर झाला असं पकडलं तर 400 पिल्ले तर तुम्हाला त्या ठिकाणी कोंबडी आणि कोंबडे बनून तयार होतील 6 महिन्यानंतर विक्रीसाठी. आता यांना मिळणारा दर किती असणार आहे तर लक्षात घ्या मित्रांनो, 400-500 सरासरी 450 तर हरकत नाही. 150 रुपयाचा खर्च गेला तर 300 रुपये निव्वळ नफा प्रत्येक नगामागं तुम्हाला शिल्लक राहतो. आता यामध्ये कसं आहे मित्रांनो की 50 रुपये आणखीन सोडून द्यायचे, 250 रुपयाचा निव्वळ नफा, काही प्रॉब्लेमच नाही तुम्हाला. 250 गुणिले 400 नग म्हणजे मित्रांनो 1 लाखांचा निव्वळ नफा, म्हणजे अवघ्या 50,000 रुपयाच्या भांडवलामध्ये गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून 6 महिने इन्कम न घेता 6 महिन्यानंतर दर महिन्याला तुम्हाला 1 लाख रुपयांचा निव्वळ नफा मिळणार आहे. अशा संकल्पना आम्ही राबवत आहोत, याचा अविभाज्य भाग आपण होऊ शकतात आणि या माध्यमातून तुम्ही देखील लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करू शकतात.
त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, अडचण कोणतीही असू द्या, सोल्युशन म्हणजे रायझिंग स्टार परभणी, सोल्युशन म्हणजे उदय लाड. आणि त्यामुळे मित्रांनो तुमच्यावर करतोय प्रेम जीवापाड तुमचा हा भाऊ उदय लाड. त्यामुळे मित्रांनो माझ्यासोबत जॉईन होऊन सुद्धा तुम्ही या संकल्पना यथार्थ वास्तविक करू शकतात. आता जॉईन व्हायचं म्हणले सेशनमध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यायचं. रजिस्ट्रेशनसाठी तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा सरांचं प्रशिक्षण आम्हाला हवं आहे, ते तुम्हाला प्रोसिजर सांगून देतील. नंबर टिपून घ्या 8421826262. तर ही होती मित्रांनो संकल्पना. फार इझिली तुम्हाला मी त्या ठिकाणी सांगितलं की काय करायला पाहिजे आणि कशा पद्धतीने करायला पाहिजे. ज्यांच्याकडे भांडवल 25,000 आहे त्यांनी 50 कोंबड्याच्या ऐवजी 25 आणा, 10 कोंबडे घेण्याऐवजी 5 कोंबडे घ्या आणि एक 5 मशीनच्या जागी 3 मशीन घ्या, झालं तुमचं सुद्धा होऊन जाते. जिथं 1 लाख रुपये उरायचे तिथं 40-50 हजार उरतील. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन या ठिकाणी आहे जर उघड्या डोळ्यांनी आपण बघितलं तर. तर या पद्धतीनं मित्रांनो ही संपूर्ण संकल्पना होती यथार्थाला धरून. तर तुमचं याबद्दल काही समस्या असतील तर कृपया कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. शिवाय इन्क्युबेटर खरेदी करायचे किंवा प्रशिक्षणासाठी रजिस्ट्रेशन करायचे तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. शिवाय आम्ही 36 जिल्ह्यांची 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी एकच काम करा मित्रांनो, व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपला पूर्ण नाव आणि पूर्ण पत्ता पाठवून द्या, ज्यामुळे तुम्हाला तात्काळ तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लखन सर जॉईन करून घेतील. तर मित्रांनो हा संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी प्रदर्शित केला होता की ज्या माध्यमातून एक मला सांगावंसं वाटलं की बाबा भांडवल कमी आहे तर भीती नको, आपल्याकडे भांडवल किती आहे बघा, त्यानुसार मित्रांनो व्यवसायाची सुरुवात करा. प्रत्येक समस्येचं सोल्युशन म्हणजे गावरान कुक्कुटपालन. तर मित्रांनो ही संपूर्ण संकल्पना तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये ते नक्की लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.